शेअर बाजारात आता सध्या Breakout Season सुरू आहे आणि बाजारामध्ये अनेक विश्लेषकांनी काही निवडक स्टॉक्समध्ये लक्ष वेधलंय. हे असे स्टॉक्स आहेत की ज्यांनी त्यांच्या रेजिस्टन्स लेवल तोडून वरच्या दिशेने हालचाल सुरू केली, म्हणजेच बाजारातील मोमेंटम आता त्यांच्या बाजूने आहे. यामध्ये काही पीएसयू बँका, मेटल्स आणि कॅपिटल गुड्स कंपन्यांमध्ये टेक्निकल चार्ट्सवरती स्पष्ट ब्रेकआउट दिसतोय. पण लक्षात ठेवा, फक्त इतरांच्या शिफारसीवरती विश्वास ठेवू नका. प्रत्येक स्टॉकचा चार्ट, व्हॉल्यूम, ट्रेंड आणि सपोर्ट लेवल स्वतः पहा. ब्रेकआउट म्हणजे संधी नक्की, पण जोखीम ही तितकीच असते. तर मित्रांनो, टेक्निकल सिग्नल समजून घ्या, योग्य एंट्री पॉईंट निवडा आणि शिस्तबद्ध trading करा, कारण बाजारात जिंकतो तोच जो उत्साह आणि संयम दोन्ही जपतो. शेअर बाजार शिकण्यासाठी, टेक्निकल, फंडामेंटल, फ्युचर ऑप्शन ह्या सर्व गोष्टी शिकण्यासाठी आजच गिरीशा वेल्थ प्रायव्हेट लिमिटेडला संपर्क साधा.